बाहेर निघलोय आपण.
माझ्या चॅनलला सुद्धा फॉलो करा.
चॅनेलचं नाव सांग ना. कांदे पोहे.
मामा झोपला भाताच्या मांडीवर.
चुप, आता नका ऐकू, आपल्याला रांजणगावला जायचं आहे. त्यासाठीच तर आलो. मला वाटलं भेजा खाता तुम्ही. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात? I hope मस्त असाल. तर काल आपण मस्त दर्शन घेतलेलं आहे, व्हिडिओ तुम्ही बघितलेलीच आहे. आणि आता आपण शनी शिंगणापूर आणि रांजणगावला जाणार आहोत. तर तिथे जाऊन आपण दर्शन वगैरे घेणार आहोत. तो पण व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. आणि दीदीची मस्ती बघा, म्हणजे मी तुमच्याशी बोलायला नको म्हणून चप्पल वाजवते जाणून बुजून. बघा गाईजला बरं या तुम्ही दर्शनाला. सांग,
मी आता याच्यावर दौड काढता.
ही जाम मस्ती करताय.
हिवा हिवा.
चला, आपल्या आत्या कुठे गेली नव्हती, आत्या होती भाऊंच्या सोबत, भेटली आपल्याला नंतर. चला आपण बघू. चला आता सगळे निघतील इथून. नाश्ता वगैरे केलेला आहे आपण, तर आपण आता इथून निघणार आहोत. इथे बघा, ही नाश्ता करायला बसलं. डोसा मागवलाय, डोसा. निशांत आहे, दिदू आहे. तू काय खाणार आहेस? डोसा. आपण डोसा. नाश्ता वगैरे करू आणि नंतर इथून निघू आपण.
आत्या, तुझे ब्रेसलेट पण घातला असला ते.
काय हो, हे बघ माझा वाला काय मेंदूवडा आणि डोसा. डोसा रेडी होतोय. नाही, डोसा. बाहेर निघलोय आपण, पण फोटोशूट काय संपत नाही. फोटो चालू आहेत बघा इकडे. सगळे आता फोटोशूट करतील आणि नंतर थोड्या वेळानं आपण इथून निघणार आहोत. म्हणजे आपली बस वगैरे आलेली आहे, तर आपण आता बसमध्ये बसू आणि शनी शिंगणापूरला जाऊ, तिथे दर्शन घेऊ आणि बघू तिथला पण आपल्याला काय परिसर बघता येईल तो. काल मज्जा आली ना, कालची व्हिडिओ मस्तच झालेली. तर चला इकडे बघा, फोटो फोटो फोटो. ही माणसं नवीन आलेली आहेत. <laughs> यो आपला फोटोग्राफर आहे आणि मम्माज बॉय मस्त फोटो काढलेला आहे. हे आमचा पण काढा ना एक एक. इकडे बघा जरा, लोकेशन पण चांगला बघा. चला ना, आपण थोड्या वेळा निघणार आहोत इथून. म्हणजे रात्री आपण शॉपिंग वगैरे काय केली नाही, दर्शन घेतलं आणि तसेच आपण डायरेक्टली आलो आणि रूमवर झोपलो होतो. तर आता शॉपिंगसाठी आपण चाललोय. पेरू वगैरे घेऊ, लाडू वगैरे घेऊ आणि नंतर आपण दर्शनासाठी शनी शिंगणापूरला जाऊ. तर चला तिथे भेटूया आपण. आपली फॅमिली पार्टी आहे. ए चला या, आलीच. चला आपला मीत आलाय बघा, आपल्या ब्लॉग मध्ये आलाय फर्स्ट टाइम. आपण याला घेऊन आता शनी शिंगणापूरला चाललोय ना.
कसं तरी आलाय बिचारा, त्याला धावत पलत आला मस्त. म्हणजे आम्ही आधी आलो, हा गोव्याला आलेला,
मावशीची मजा बघून.
मग मावशीचे व्हिडिओ बघते ना, त्याला मज्जा वाटली म्हणून तो परत आला इथं.
आणि सगळा खर्च त्याने उठवला.
हा आता सगळा खर्च तोच करणार आहे.
बरोबर.
चल लवकर, नाश्ता विष्टा झालाय आमचा, आता जेवणाचा खर्च आहे ना यो करणार आहे.
गाडी चालवतो.
हा कांदे पोहे. कसं आहेत कांदे पोहे भाऊ, कसं वाटलं? बसमधून उतरलेले आहेत. शनी शिंगणापूरला आलोय आपण, आता ही उतरतील. चला आपण दर्शन घेऊया आता. सगळी उतरली बघा. चला आता आपण इथं दर्शन घेऊ आणि नंतर रांजणगावला जाऊ. आता अजून उतरली नाही, उतरतील बाकीचे. हे बघा इथं हातपाय, हा हातपाय धुतलेलं पुसायचं नाही. चले हातपाय धुवून घे. झालं. हे बघा इथं सर्व राशी लिहिलेल्या आहेत आणि इथं हातपाय धुवायला, म्हणजे आता मंदिरात जायचं आहे आपल्याला, तर आपण आता इथून निघतोय. असंच जायचं आहे, म्हणजे हातपाय वगैरे धुतलेलं आहे ते पुसायचं नाही, तसंच ओलं ओलं घेऊन जायचं आहे आपल्याला मंदिरात. चला आपण मंदिरात चाललोय आणि आपण म्हणजे पूजेचं सामान वगैरे घेतलेलं आहे, तर सर्व निघालेले आहेत आणि आता पूजा करूया, नंतर भेटूया मग. इकडं मंदिर आहे आणि सगळे निघालेले आहेत. हे बघा आपली ओटी आणि इथून चालली सगळी. चला चला आपण आता गेटच्या बाहेर आहोत, म्हणजे इथून गेट आहे ना, या गेटमधून जायचं आपल्याला. मंदिर इकडंच आहे ना? हा ते बघ तिथं मंदिर आहे त्या साईडला. आपली पूर्ण फॅमिली झाली. तो बघा मंदिर आणि सगळी आता निघली. आपण मंदिराच्या आतमध्ये आलोय आणि पूर्ण चेंज झालाय, म्हणजे आधी असा नव्हताच, म्हणजे आता पूर्ण चेंज झालेला आहे इथं. आपण बघूया आपल्याला पुढं काय बघायला भेटतं. ही सगळी निघाली म्हणजे इथून.
अजून काम बाकी आहे, म्हणजे अर्धवट काम झालेलं आहे बघा. तरी सगळी आता मस्त थंड थंड वाटतं, एकदम गार. अजून किती आतमध्ये ग? हे बघा, काही नाही, आपल्याला अजून आतमध्ये जायचं आहे. म्हणजे आधी असा काहीच नव्हता, बघू शकता तुम्ही. पहिला कधी तुम्ही आलेला असाल तर तुम्हाला समजेलच. चला या बसल्या इथं येऊन, आणि इकडून आता आपल्याला आतमध्ये जायचं मंदिराचं. कपडा आणि आपण ही ओटी घेतली ना, याच्यातली रुईची पानं आणि कपडा इथं बांधून ठेवायचा आहे. इथून लाईन लागली, म्हणजे आपण तिथून आलो बरोबर. आता इथं थोडी लाईन लागलेली आहे, इथून जाऊया मग आपण. झाले तर आपण तेल टाकलेलं आहे आणि आता पुढे जाऊ. चला आपण दर्शन वगैरे घेतलेलं आहे. तर आपल्याला पाठी बोलून बघायचं नाही म्हणून आपण सरळ चाललोय. आणि आपली फॅमिली जी आहे ना ती पाठी आहे, ती आता येईलच. आपण पुढे जाऊया, बाहेर थांबूया, म्हणजे ती थोड्या वेळात येईल तेव्हा नंतर आपण बघूया. पप्पा आहेत. डायरेक्टली दर्शन घेतलं आणि बाहेर निघलो आपण, कारण पाठी वालायचं नव्हतं आपल्याला. तर चला आपण रस्ता शोधत शोधत जाऊ, कारण की पाठी तर आपण जाऊ शकत नाही. आहेत आपली माणसं अर्धे आहेत पुढे. बघा आपली माणसं भेटली, आता डायरेक्ट आपण बाहेर निघलो इथून. चला चला लवकर. इथं पाणी वगैरे प्रसाद घ्यायचा आहे. इथं प्रसाद आहे, इथं प्रसादासाठी लाईन लागलेली आहे. आपण पण लाईनीला उभी राहू आणि प्रसाद घेऊ. चलो.
चला बाहेर जाऊया. भरपूर मोठा मंदिर बघू शकता, अजून काम चालूच आहे. इकडून बघूया. चला आपण इकडे दाखवत बसलो तर आपली माणसं आहेत ना ती सगळी पुढे जातील आणि आपण पाठी राहू, म्हणून आपण फास्ट जाऊया आणि नंतर मंदिराच्या बाहेर निघल्यावर नंतर बोलूया. काय झालं हिला? ती बघ रडली बघ. अगं बाई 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 कशी धावत गेली बघ. कुपन काढलेला आहे, महाप्रसादाचा लाभ घेऊया इथून. आणि सगळी चालली बघा इकडे बघा आतमध्ये. कुपन घेतले ते बघ बाबू, हा घेतलं. चला बघा मस्त असा अरेंजमेंट केलेले आहे. इथं बसूया आपण आणि महाप्रसादाचा लाभ घेऊया. तर चला आपला दर्शन झालेलं आहे. आपण आता बसमध्ये बसलेलो आहोत आणि मी तर आपल्याला कुठे जायचं आहे आता?
नाही माहित मला, त्याला विचार.
रांजणगावला जायचं आहे. सगळं माहित आहे पण हे बोलणार नाही,
माझी माझी छोटे बॅगेत आहे.
लाजरा. चला रांजणगावला जाऊया आणि तिथे भेटू. बाय नाही, अजून रांजणगाव बघायचं. बाय बाय नाही, हाय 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 गाईज. चुप, आता नका ऐकू, आपल्याला रांजणगावला जायचं आहे. चला झाली आणि आपल्याला रांजणगावला जायचं आहे. पण ही सगळी आता कंटाळल्या, गाण्यांच्या भेंड्या भेंड्या मस्त आम्ही लावलेल्या आणि आता सगळी कंटाळली जराशी, आता झोप काढतील आणि नंतर तोपर्यंत आम्ही पोहोचू. आता वाजले साडेपाच. हे बघा कशी झोपली पोरा. वहिनीचं चाललंय पैसे मोजाचा काम. वहिनी आमचा पगार करते का?
हो. मामा झोपला भाताच्या मांडीवर बाता बघू.
कशी झोपली बघा. मला पण झोपलाय आता. चला बाबू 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 झोपलाय आमचा स्वराज. हा बघा स्वराज,
स्वराज्य.
आई सगळ्यांना झोप आल्या. तू नाही झोपलास? मी झोपला नाही.
दादाला विचार.
दादाला विचारू.
दादा लक्ष नाही पटकन.
होय किती वाजता पोहोचू आपण? अजय किती वाजता पोहोचू सांग?
घरी झालं बारा वाजता, बारा.
ते लपला घरी नाही, रांजणगावला
रांजणगावला आता अर्ध्या तासात पोहोचू.
अर्धा तास लागणार आहे आपल्याला जायला. आणि हे बघा नाटक करतय,
अर्धा तास जाहिरात बघा तो सर.
जाहिरात बघा का.
सहा ते सव्वा सहा.
सव्वा सहा पर्यंत पोहोचू आपण.
सहा ते सव्वा
याही मॅच लावली बघा आणि बसल्या नाही. आता अर्ध्या तासान पोहोचू आपण रांजणगावला. मग तिकडे गेल्यावर दर्शन विषन घेऊ आणि नंतर घरी, घरचा प्रवास. इसमें कौन है देखो.
लपला ही बघ, ती दूध तू सांगते बघ.
तर माझ्या चॅनलला सुद्धा फॉलो करा, अजय वर्तेकर ब्लॉग, आणि हिला अनसबस्क्राईब करा.
चॅनेलचं नाव सांग ना. <laughs> राहू दे, चालेल चालेल करा. याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, अजय वर्तेकर.
नाही, चांगला बोलतो, चांगला बोलतो, चांगला बोलतो, चांगला बोलतो. तर गाईज, माझा पण एक टाकलेला चॅनेल आहे, तर वर्षांशी दोन वर्षांशी एकदा व्हिडिओ येतात, तर चांगला सपोर्ट असतो लोकांचा. तर पण हे आपले मोठे युट्यूबर भेटतात तेव्हा आमच्या चॅनेलला सपोर्ट भेटतं, तर असाच सपोर्ट राहू द्या
नाही काय नाही खोटं, याची जाम मेहनत आहे. याच्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही.
आणि आणि आमच्या बरोबर कोलॅब करत राहा अशी आमची इच्छा आहे. तेव्हाच आमचे फॉलोअर सबस्क्रायबर वाढतील.
गाईज, याचा पण चॅनेल आहे अजय वर्तेकर, याच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि याला पण आपल्यासारखा पुढे पुढे घेऊन जा. ही बघा आपली म्हणजे गाडी इथे थांबली, आता रांजणगावला आलोय आपण आणि आता आपली फॅमिली उतरणार आहे इथून. हे बघा, चला चला बोल ना गाईस, तुम्ही पण या बाप्पाचे दर्शन घ्यायला, आम्ही दर्शन घ्यायला आलोय. बोल. मंदिराच्या म्हणजे आतमध्ये तिथून जाणार आहोत बघा, तिथून जाणार आहोत. आणि इथे चप्पल काढण्यासाठी जागा आहे. थांब ना, सगळी एकत्रच काढूया ना. इथं आपल्याला चप्पल काढून ठेवायचे, म्हणजे आतमध्ये आलात तरी चप्पल ठेवण्याची सोय आहे. आपल्याला तिकडे जायचं आता. काढा इथंच काढा. हे बहिणी ओटी घेतली, ही सगळी ओटी विटी घेऊन आली. ए मी ना चप्पल घातली, तुम्हीच काढा ना. आपण चप्पल नाही घातली, आपण गाडीमध्येच काढून ठेवले.
आता त्याला बोललो ना, डायरेक्ट
मोरया मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला बोल लवकर. मोरया मोरया. चला आपण दर्शन घेतलेलं आहे. म्हणजे आतमध्ये फोटो वगैरे काढायला काही परमिशन नव्हती आणि कुठेच नसते, जास्त कमीच आपल्याला फोटो काढायला भेटलं. ही पोरा पण सगळी निघली इथून, दर्शन घेतला आई. आता आमच्या अवतारा जाम खराब झाला कारण की रात्र झाली ना आता. तर आता आम्ही इथून निघू. ही खाली गेली, चला खाली जाऊया दर्शन घ्यायला जरा. दर्शन घेऊ मस्त.
माणसं आल्यात पाचशे.
बाबा एकदा परत एकदा कारी पोर कर. <laughs> वाघ असं कधी करत का सांग आता. काय चाललाय यांचा? सगळी धावत सुटली. आता बराच उशीर झाला आपल्याला, म्हणजे दहा साडे दहा झालं ना, साडे दहा वाजलं आणि आम्ही आता हॉटेलमध्ये बसलोय. तर आता हे काय ऑर्डर काय केली ती बघूया. काय मागवलंय? ए काय मागवलंय तुम्ही?
चिकन टिक्का मसाला आणि एक तंदुरी.
चिकन मसाला, एक तंदुरी. इकडे बघू, इकडे व्हेजवाली आहेत, ही व्हेज खाणार आहेत. आणि पुढे बघू चला. हा बघा, ही पूर्ण फॅमिली सगळी आपली बसलेली आहे इथं. हे काय मागवलाय तुम्ही मानसी? काय अजून काहीच नाही मागवला. चला त्याला हे दिलाय आपण, बघतील ती काहीतरी. यांचा काय काय माहिती. तुम्ही काय मागवलाय रे? ए तुम्ही काय काय चिकन अंडी. अजून इकडं बघूया यांचा काय. तुम्ही काय मागवलाय र? काय मागवलाय?
आल्यावर बघायला
नाही तुम्ही खाऊन टाकाल, आधीच सांगा आम्हाला काय आहे.
नाही, आल्यावर बघायला तुम्ही दाखवतो.
चालेल ठीक आहे, आपण यांना शूट करू नंतर काय खातात तो पण दाखवू. इकडे बघा, आपण आता इथे बसलोय. आपला काय म्हणजे डिनर आला नाही अजून. निशांत बसलाय. निशांत आहे ना व्हेज खाणार आहे. नाही निशांत आपला सबस्क्रायबर हा. निशांत काय मागवलाय तुम्ही सांग ना जरा.
अजून काय नाही मागवला.
असंच बसलाय तू? देवा देवा. आम्ही केली ऑर्डर, अजून ऑर्डर काय आली नाही आमची. निशांत व्हेज खाणार आहे ना, तर त्यांनी काय अजून चॉईस केला नाही. काय? हा हा क्रेझी रियांशी आहे ना, तिचा मामा आहे. हा त्याचा चॅनल आहे ना, चॅनलचं नाव सांग ना. आहे याचं चॅनल, मला पण माहिती नाही नक्की, नाव सांगत नाही तो, पण आपला सबस्क्रायबर आहे.
दहा हजार मिलियन सबस्क्रायबर आहेत.
मिलियन
दहा हजार मिलियन.
आपलं पण नाही, आपण गरीब आहोत. चला बघूया काय काय येतो आपल्याला खायला.
मानसी, तू तिकडे जा.
का बरं?
मम्मीच्या सोबत खातस ना.
ओके ओके, आपण इथून उठून आता तिकडे जाणार आहोत ताईच्या सोबत, म्हणजे ताई जवळ जाऊ आणि तिथे खाऊ या. नाही असंच म्युझिक टाकून द्या. नाही पण तू येतच ना.
एक इधर ले, एक इधर.
मग काय, मी त्यासाठीच तर आलो. मला वाटलं भेजा खाता तुम्ही म्हणून घ्यायला आलो. मस्त आहे, भारी ना. जेवा मग, टाटा. तर चला, आजची व्हिडिओ कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. आणि आम्ही अजून जेवलो नाही, म्हणजे जरा गडबडच आहे इथं आणि मोबाईलची आपली बॅटरी पूर्ण डाऊन झाली, त्याच्यामुळे व्हिडिओचा एंड आपण इथे करणार आहोत. पुढचा काय दाखवायला भेटला तर दाखवू, बॅटरी आपली राहिली तर, नाहीतर मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. काय बोल गेला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.